तुमचं नाव सांगा.
माझं नाव भीमराव गणपती मोठे, राहणार गावठाण भेंडवडे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हं. बरं, आता मी जे हे शूटिंग केलं, हा कांदा हा कांदा जवळजवळ एकसारखा आहे, शायनिंग चांगला आहे, बरोबर आहे ना?
हां हां.
हा कांदा किती गुंठ्यात होता?
ही सात गुंठ्यात कांदा आहे आणि आम्हाला पहिल्यांदाच हे अनुभव आला आहे.
बरं बरं, पहिल्यांदाच अनुभव म्हणजे तुम्हाला काय काय अनुभव आला त्यात?
नाही नाही, हे कसं आहे माहिती आहे का, कांदा चांगला काळी काळू काळोखी भरपूर चांगली आली, एकसारखी शायनिंग आहे, कांदा भरपूर आला झालेला आहे.
हां, म्हणजे एकसारखी शायनिंग आहे. बरं, हां, बरं बरं, ह्याच्या अगोदर असा कांदा कधी होत होता का?
हां, कधीच नाही आम्हाला असं झालेलं आहे, कधीच पहिल्यांदा.
असं पहिल्यांदाच?
आम्ही ह्याच्या आधी आम्हाला वाटतं दोन चार वेळा केला पण नाही आम्हाला कधी झाला कांदा.
नाही ना?
हे पहिल्यांदाच आमचं पीक आहे.
बरं, छान.
हो
बरं, तुम्ही आणखीन उसाला पण वापरताय ना?
हो, ऊसाला वापरतो आम्ही.
बरं, गु बरं ऊसात काय फरक?
ऊस आहे चांगला आहे, म्हणजे काळोखी वगैरे धरून आहे, काय हां काय अडचण नाही.
चांगला आहे ना? बरं, म्हणजे केरॉनचा रिपोर्ट चांगला आहे.
एक नंबर कॅरॉनचा एक नंबर हे रिपोर्ट आहे.
ठीक आहे. ताई, तुमचा हा कांदा जे आता जे आपण शूटिंग करतोय, ह्याच्या अगोदर क परिस्थिती कशी होती?
कांदा पहिला आम्हाला झालाच नाही, ह्यो पहिल हा पहिल्यांदाच झालाय, भरपूर झालेला आहे.
झालाच नाही. पहिला झाला पण व्हिडिओ कर भरपूर झाला आहे का?
होय
हो.
ठीक आहे, ठीक आहे. मग तुम्ही समाधान आहे का ह्याच्यात?
होय, समाधान आहे.
बाई, हे सात गुंठ्यात का कांदा जेवढा बघतो,
अहो, सात गुंठ्यात कांदा एवढा म्हणजे काय चेष्टा आहे का? हा?
बर, म्हणजे खूप खूप चांगला आहे ना?
हा, हा, अहो इतकं उत्पन्न कुठं निघतं का असं कधी? हा?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हे बघितल्यावरच आपल्याला वाटतंय की हे उत्पन्न म्हणजे काय आहे?
म्हणजे हां, म्हणजे एकसारखं आहे सगळं, म्हणजे कांदा एकसारखा आहे.
हा मग.
बरं, मातीत काय बदल झाला होता?
मातीत मध्ये भुसभुशीतपणा आला आहे मातीत. हो, भुसभुशीत म्हणजे ती हो सुपीक झाली.
भुसभुशीतपणा आला आहे, म्हणजे माती सुपीक झाली.
आम्ही बोंड्यावरच टाका ह्याच्या बेडवरच केलेला, त्यामुळे बेड आता जर चालला तर तुम्ही बेड पायानं दबतो.
बरं. बरं, ही आता तुम्ही तर समाधान आहे, इतर शेतकऱ्यासाठी काय सांगू शकाल?
हो नाही, ही तुम्ही कॅरॉन वापरावा असं माझं मत आहे.
हां, म्हणजे टेक्नॉलॉजी त्यांनी वापरावी आणि त्यांच्या शेतात पण बदल करणं, भरघोस उत्पादन घ्यावं.
हाय वापरावं वापरावं शेतातले बदल. ओके,
ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी केरन कंपनीसाठी थोडासा वेळ दिला, कंपनीच्या वतीनं मी शतशः आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.